सामान्यकाळातील अठरावा रविवार, वर्ष दुसरे. ख्रिस्ताठायी उपस्थित प्रिय बंधूंना आणि भगिनीनो, आज ख्रिस्त सभा वियानी संडे साजरा करीत आहे. What sort of relationship do I have with Jesus? Is it an intimate personal relationship? Is it a commercial type of relationship? Or is it a formal relationship I have with Jesus? प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर माझं कोणत्या प्रकारचे नातेसंबंध आहेत? वैयक्तिक स्वरूपाचे, व्यवहारिक स्वरूपाचे की औपचारिक प्रकारचे? बाप्तिस्मा ज्या दिवशी माझा झालेला आहे त्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्तानं माझ्या जीवनामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची मला ओळख झालेली आहे. बाप्तिस्मा झालेल्या त्या दिवसापासून या दिवसापर्यंत माझ्या श्रद्धेच्या प्रवासामध्ये have I developed a personal relationship with Jesus? मी प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर वैयक्तिक आध्यात्मिक स्वरूपाचे नातेसंबंध प्रस्थापित करण्यात यशस्वी झालेलो आहे काय? ज्या नात्या संबंधामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची मला संपूर्णतः ओळख झालेली आहे, प्रभू येशू ख्रिस्त हा मला कळलेला आहे, माझे सर्वस्व मी प्रभू येशू ख्रिस्ताच्या हाती सोपवलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्त माझ्या जीवनाचा स्वामी, माझ्या जगण्याचा श्वास आणि ध्यास, माझं जीवन आणि माझा प्राण बनलेला आहे. मी संपूर्णतः प्रभू येशू ख्रिस्ताला शरण गेलेलो आहे का? त्याच्या विना माझ्या जीवनाला आणि जगण्याला अर्थ नाही. मी संपूर्णतः त्याच्यावरती विसंबून आहे. मी प्रभूला माझ्या जीवनाचा सर्वस्व मानलेला आहे का? अशा प्रकारची इंटिमेट रिलेशनशिप मी प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर प्रस्थापित केलेली आहे का? प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, की माझे प्रभू येशू ख्रिस्ताबरोबरचं नातं हे कमर्शियल, व्यावसायिक आणि व्यवहारिक स्वरूपाचं आहे. मला गरज आहे तेव्हा मी प्रभू येशू ख्रिस्ताकडे येतो. मी जेव्हा संकटात असतो, अडचणीत असतो, त्यावेळेला मी प्रार्थना करतो, प्रभूचा धावा करतो. माझी गरज सरली की मी बाजूला होतो आणि प्रभू येशू ख्रिस्ताला देखील माझ्या जीवनातून बाजूला ठेवतो. गरज सरो आणि वैद्य मरो, कामापुरता मामा, मला हवं असलेलं मिळालं म्हणजे पुरे झालं. अशा प्रकारचं देणघेणचं व्यवहारिक आणि कमर्शियल स्वरूपाचे नाते माझे ख्रिस्ताबरोबर आहे का? की प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, माझं त्या प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर केवळ एक औपचारिकपणा, एक फॉर्मॅलिटी पुरता माझं नातं आहे. चर्चला मी केवळ यायचं म्हणून मी येतो, ते पवित्र कम्युनियन स्वीकारायचं म्हणून मी स्वीकारतो. Do I come to the church just to say hi and bye to Jesus, just to complete the formality and obligation? का मी येतो चर्चमध्ये केवळ प्रभू येशू ख्रिस्ताला हाय आणि बाय करण्यासाठी? बंधूंनो आणि भगिनीनो, कोणत्या प्रकारचे नाते संबंध मी प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर प्रस्थापित केलेले आहेत? Intimate personal relationship, commercial relationship की फॉर्मल औपचारिक रिलेशनशिप? काय स्थान आहे या प्रभू येशू ख्रिस्ताला माझ्या जीवनामध्ये? मी त्याचा शोध आणि धावा कशासाठी करतो? मी त्याच्याजवळ का येतो? मला काही हवं आहे म्हणून, माझी इच्छा तृप्त व्हावी म्हणून, माझी गरज भागावी म्हणून. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, गेल्या रविवारच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं पाच भाकऱ्या आणि दोन मासे घेऊन पाच हजारांची भूक शमवली. या प्रभू येशू ख्रिस्ताच्या सोबत असल्यावर, या प्रभू येशू ख्रिस्ताच्या मागे गेल्यावर आपले खाण्यापिण्याचे प्रश्न सुटतात. आपल्याला हवं असलेली देण्याची शक्ती आणि सामर्थ्य या माणसामध्ये आहे. हाच आपल्याला रोमी साम्राज्यापासून मुक्त करू शकतो या विचारधारणेनं आणि या हेतूनं इस्रायली लोक प्रभू येशू ख्रिस्ताला राजा करण्याच्या बेतामध्ये होते हे जाणून प्रभू येशू ख्रिस्त त्यांच्यामधून निघून गेला. तोच जमाव खाल्ल्या पिल्ल्यानंतर आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा शोध करीत आहे. कफर्णहुमापर्यंत पोचलेले आहेत. त्यांना पाहून प्रभू येशू ख्रिस्त आजच्या या शुभवर्तमानामध्ये त्यांना अगदी स्पष्टपणे सांगतो, की तुम्ही चिन्ह पाहिली म्हणून नव्हे, तर खाऊन पिऊन तृप्त झालात म्हणून माझा शोध करता. पुढे तो त्यांना म्हणतो की नाशवंत अन्नासाठी माझा शोध करू नका, त्यासाठी श्रम करू नका, तर शाश्वत जीवनासाठी जे टिकणारे अन्न आहे त्यासाठी श्रम करा, त्यासाठी मेहनत करा. या विधानाद्वारे प्रभू येशू ख्रिस्त केवळ त्या इस्रायली लोकांनाच नव्हे, तर प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपणासही अगदी स्पष्टपणे, अगदी जाहीरपणे आणि रोखठोकपणे सांगत आहे की माझ्याकडून तुम्हाला काही मिळावं, तुम्हाला काही लाभावं, केवळ तुमच्या दैनंदिन गरजा तृप्त करण्यासाठी माझ्या मागे येऊ नका, माझा धावा करू नका आणि माझा वापर करू नका. गरजेपुरता, कामापुरता, फॉर्मॅलिटी पुऱ्या करण्याकरिता असलेलं नातं हे प्रभू येशू ख्रिस्ताला पसंत नाही. प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर आपण वैयक्तिक, इंटिमेट आणि पर्सनल नातं प्रस्थापित करावं. त्या प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर आपले आध्यात्मिक संबंध आपण घनिष्ठ करावेत अशी प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा आहे. मानवाच्या या जगामध्ये गरजा या न संपणाऱ्या आहेत. एक गरज तृप्त होत नाही तर लगेच दुसरी गरज मानवाच्या अंतर्मनी निर्माण होते. गरजा मागून गरजा या दिवसेंदिवस वाढतच राहतात. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मानवामध्ये या जागतिक जगाची भूक ही संपता संपत नाही, तहान देखील संपत नाही आणि हे दिवसेंदिवस वाढतच जातं. बंधूंनो आणि भगिनींनो, या मानवी मनामध्ये बऱ्याचशा आपल्या काही गरजा या अतृप्तच असतात, अप्रुत अतृप्तच राहतात. या जागतिक गरजांच्या आणि मोहपाशांच्या चक्रव्यूहात माणूस प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो एकदा का अडकला की तो केवळ या जगाचाच गुलाम होत नाही, तर स्वतः माणूस हा माणसाचाच गुलाम होतो. आयुष्यभर, जीवनभर ऐहिकतेच्या आहारी जातो आणि तेच आपलं जीवन, तेच आपलं सर्वस्व असं मानतो आणि आयुष्यभर, जीवनभर त्या परमेश्वराकडे सदैव मागतच राहतो. गरजेपुरता परमेश्वर त्याला हवा असतो. या ऐहिकतेपेक्षा या आध्यात्मिकतेकडे आपण आपलं लक्ष केंद्रित केलं, या जगातील क्षणिक आणि नाशवंत गोष्टींपेक्षा प्रभू येशू ख्रिस्तच माझ्या जीवनाची भाकर आहे. या प्रभू येशू ख्रिस्तावरतीच मी माझं संपूर्ण जीवन विसंबून आहे याची एकदा का मला जाणीव झाली, आपलं सर्वस्व विश्वासाने आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या हाती सोपवलं. माझ्या या पृथ्वीवरील जीवनासाठी आणि जगण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्तच माझी रोजची भाकर आहे, माझी तहान आहे, माझी भूक आहे आणि त्याच्याशिवाय आणि त्याच्या विना या पृथ्वीवरती मी जगू शकत नाही, मी राहू शकत नाही. प्रिय बंधू भगिनींनो, हे सत्य आपण प्रत्येकानं विश्वासानं मानलं, आपल्या मनस्वी अंतर्यामी आपण स्वीकारलं, जीवनामध्ये ते अंगीकारलं, कृतीमध्ये उतरवलं. त्या प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर आपण पर्सनल, इंटिमेट आणि वैयक्तिक स्वरूपाचे आध्यात्मिक नातेसंबंध प्रस्थापित केलं. ख्रिस्त आपल्या जीवनाची, आपल्या सर्वस्वाची भाकर बनली तर या जगात याही गोष्टीची भूक आणि तहान प्रिय बंधून आणि भगिनींनो आपल्याला कधी लागणार नाही. मग धन दौलतीपुढे, पैशापुढे प्रभू येशू ख्रिस्तच आपणास अति मोलाचा आणि अति महत्त्वाचा वाटायला लागेल. तो सोबत असल्यावर कोणत्याच गोष्टीची उणीव आपणास भासणार नाही, जाणवणार नाही. मग आपण म्हणू लागाल, जगतो जीवन नव्हे मी माझे, ख्रिस्त जगत असे मम जीवनी. बंधू भगिनीनो, आज ख्रिस्त सभा वियानी संडे साजरा करीत असताना प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, पीक फार आहे पण कामकरी थोडे आहेत. पिकाच्या धन्याने कामकरी पाठवावेत म्हणून प्रार्थना करा. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, हा वियानी संडे आजच्या या शुभदिनी साजरा करीत असताना आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, आपल्या कौटुंबिक स्तरावरती ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल तिथं पाचारणासाठी आपण विशेष प्रार्थना करूया. तरुणांनी ईश्वरी पाचारणाला होकार द्यावा म्हणून विशेष प्रार्थना करा. आमेन.